नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता मतदानाचा दिवस, म्हणून मग आम्ही गावाकडे गेलो होतो आणि हे आहे आमचं गावाकडचं खूप जुनं घर. तर मग त्यानंतर आम्ही सर्व गावकऱ्यांची भेट घेतली, एकदम छान वाटलं. काही जुन्या आठवणी ताज्या झाल्या. मस्त चहा पीत पीत गप्पा मारत कसा दिवस पूर्ण गेला काही समजलंच नाही. मग मतदान करून आल्यावर गावाकड्यांची भेट घेतली, ह्या बहिणींना वाटं लावलं आणि मग अजून काही गावकऱ्यांची भेट घेतली. त्यानंतर गेलो शेतामध्ये.
मित्रांनो, आम्ही आलेलो होतो मतदान करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे मतदान आहे आणि त्यानिमित्त आम्ही गावाकडे आलेलो होतो आणि आता आम्ही शेतामध्ये आलेलो आहे आमच्या. आता एक छोटीशी पार्टी होणार आहे. चला तर तुम्ही कंटिन्यू बघा पुढे काय होतं, पार्टी कशी होती आमची.
चला बोट पण कलकत्ता पण. हा, हा, काय सांग.
कलकत्ता पान आहे
पानाचा वेल.
आणि आम्ही शेतामध्ये कलकत्ता पान सुद्धा लावलेलं आहे. हे बघा, असे छान पान आलेले आहेत. हो का?
बघा वेल कुठपर्यंत गेला.
वेल असा वर गेलेला आहे.
अवनी, आंब्याला आवाज दे. आंबे इकडून बघ. हा, आंब्याला आवाज दे, आंब्याला आवाज दे पिलू, आंब्याला आवाज दे. दे दे दे. आंबा कुठे? आंबा हो,
आंबा कुठे? दूध दूध दूध.
चला बाय बाय. हे बघा, इकडे पपईचे झाडे लावलेले आहेत कडे कडे ना. आणि हे जांभळीचे झाड, पपईचे झाड, किती पपया लागल्यात.
आणि हे होळीला का म्हणून
इकडं इकडं गहू लावलेला आहे, तिथं कापूस आहे. आणि हे आंब्याचं झाड, तिकडं केळ्याचे पण झाड आहे आणि सफरचंदचं पण झाड आहे म्हणून.
पुन्हा पकडून हे होणार नाही.
हे बघा, ऍपलचं झाड आहे.
3 वर्ष लागते म्हणून.
जांभळ दिसायले.
किती वर्षाला लागते?
3 वर्ष लागते.
बघा केळीला केळी किती लागले आहेत. घड केळ्याचा.
काय खायला जायचं नाही, इतका ऊस खायचा.
हा,
समजा इथंच खायचं.
आवळे लागले का नाही मग?
नाही, आणि हो लागले. नाही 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 नाही, 2-3 हे लावायच्या कांड्या.
ड्रॅगन फ्रूट लावायचे. तिकडे आरोग्य लावलं काय?
बेलाचं झाड
कुंडीत केलं असेल तयार.
हे आहे बेलाचं झाड.
पैशानं मला द्यायचे.
हे तूर, ही आहे तूर. आणि ह्या तुरीला सध्या फुलंच लागलेली आहेत. शेंगा म्हणजे थोड्या थोड्या आहेत पण त्या भरलेल्या नाही आहेत दाण्यानी, तर ते थोड्या दिवसांनी भरतील. आणि इकडे थोडासा कापूस आहे आणि इकडे आहे विहीर शेतातली आमच्या. हे आहे जांभळीचं झाड
तिकडून जायला
ही विहीर.
पाणी भरलं विहिरीत.
मग ते आपल्या मनासारख्या गोष्टी होऊ लागल्या.
हे करते नीट नीट हे काय
लिंबोणीचं आहे, आंब्याचं आहे,
लिंबोणीचं झाड,
हे लिंबूनीच असं काय झालंय की बघ,
जांबाचं आहे.
हे जांबाचं झाड,
नुसतं असंच खायले खाता नाही ह्या जांबाला.
होतंय ह्या दिवसात. पेरणी बसर होईल ना तो रिकामा काय आता उगं बोंड बोंड ह्याला.
जांब,
जानेवारी मध्ये पेरतात भुईमुग.
कापसाला काहीच नाही.
एक महिनाभर आहे ना अजून, एक महिन्यात हो, एक महिनाभरात निघून जाते.
काढायचं असल्यास काढते ना. कापसाला काहीच नाही.
डिसेंबर तेवढा, जानेवारीत पेरते.
रानातला मेवा, रानातला मेवा.
ते नाही बाई शेताचं ते पोरायला बी इंटरेस्ट पाहिजे.
जांबाच्या झाडाखाली थांबून जांब खात आहे मी.
घरच्या शेताला कोणी जायला बघायला.
वरी खायचं ते.
खा पेरू खा.
व्हिडिओ. छान आहे माझा, गोड आहे एकदम छान छान छान, नरम नरम पण आहे.
छान आहे का? गोड आहेत का? रानाच्या झाडाला आवनी पेरू शोधत आहे. भेटले का तुम्हाला? नाही भेटले का तुम्हाला?
इकडं आले का?
हा, सगळ्याला एक भेटला आम्हाला. आवनी ये बघ,
पिकलाय का नाही काय माहिती.
काढा तर बघू.
हे मस्त आहे कच्चा.
कोणता?
लई हिरवा आहे वाटायले.
नंबर आहे का नाही?
मधून मधून चांगले तो.
हे नाही, हे लय कच्चा आहे.
पोपट बिट्टू
खा. तिची त्वचा किती ग्लो करायली बघ ना याच्यात.
काय बघ, काय बघ, सगळ्यात गोड पेरू माझा नाही. नरम आहे का?
हा हा हा.
दिसली का? ए इकडे बघ. ए आवाज आहे.
आहा, इथून दिसायला का भैया?
म्हणू बघायली का ग अक्षर?
आवाज दे मला तिथून.
म्हणू
हा,
काय ग, चला
हो ना, आता काय माहिती तुम्ही.
झाली आता आम्ही सगळं शेत पाहिलं मस्त, पूर्ण टूर झाला आमचा.
हो ना, झालं बी असतं ना लावून, पाण्याबरोबर पाणी भेटत होतं. धने थोडे लावायचे ते दांडाला कडीला म्हणलं धने काही
इकडे भैया वाट बघत आहे, गडबड करत आहे घरी जाण्यासाठी.
लागतीस कामाला.
आनंद भाऊला मी पेरू खाल्ला, माझा पेरू दाखवा.
आणि घेतला
तुम्हाला वडापाव नाही.
हे आनंद भाऊला हाय एक शिल्लक.
त्याने खाल्ले.
ए खाय ना.
अक्षर खा. काढा पटपट खा, व्हिडिओ राहिले तर
तुम्ही हातोडा सोडणं झाला तर काय बोलू तुम्हाला.
झालं रे 6 महिने आता.
भीती वाटायली आहे खायला.
का
ते चांगलं असतं का? कोणत्या तालुक्यात आहे?
नाही.
नाही कस काय नाही ह्याच्यात निघत ना.
कस काय ठेवतो?
अरे निखिल
चला आता आम्ही निघत आहोत गावाकडे जाण्यासाठी.
कॅमेरा दाखवतो, कॅमेरा. हो, कॅमेरा दाखवतो.
बसा चल.
आता गावाकडून आम्ही निघत आहोत घरी जाण्यासाठी.
तरी फोन आमच्या घरी सगळं आम्हालाच गुप्त म्हणले तुम्हालाच पहिले.
डबल इथं जेवण्यासाठी
ऐकलं, रडू नका. जेवण्यासाठी लाईन लागलेली आहे. मी माझा पहिला नंबर लागलाय.
बटन दाबा, मतदान करा.
काय काय गेले जेवायला सांगा. टोमॅटो चटणी, काय झालं ग तुला?
रोटी है, रोटी है, टमाटर चटणी है, कांदा है.
रोट.
तिखट लसूण ठसका लागला रे बाबा.
तिखट कशाचं आहे?
लसूण ठसका लागला.
चला जेवायला लाईन लावा.
चला सांगितलं.
सगळ्यांना सगळ्यांना एकदा करते म्हणले ते.
आवनी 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 काय करायली मग तू?
हाय हाय.
बघा राहिले ते.
अशा प्रकारे आता जेवण.
आता आता सर्व सर अक्षरी आणि नेहानी जेवायला बनवलं आहे
हा, चल दर्शन.
दर्शन घ्या.
आणि वरण, चपाती आणि टमाट्याची चटणी बनवण्यासाठी आहे, बनवली आहे मला जेवण्यासाठी. तर मग इथं लाईन लागलेली आहे घेण्यासाठी, डाळ घेण्यासाठी लाईन लागली.
हा अनिकेत. त्याला तूप टाकू दे की त्याला.
चला तर मग आता जेवूया, कसं झालंय तर.
आणि टेस्ट कशी झाली आहे लवकरात 2 मिनिटात सांगतो तुम्हाला.
हा, धर अक्षय.
तुम्ही स्टे कंटिन्यू राहा.
पोळी राहिली पोळी.
अर
खालची घे.
वरण सांडलं वरण.
वरण चांगलं
चला पहिला घास घ्या म्हणायचं.
हिला घ्या तिकडं.
ए तिला घेऊ दे थांब.
तिला पण जीव द्या, तुमच्यासोबत जीव द्या.
आवनी मिगी चपाती खा चपाती.
वा,
छान झालं का?
आवनी सुद्धा आता चपातीचा.
रिव्ह्यू द्या.
अशी डाळ मी कधीच खाल्ली नाही.
मामा चला घ्या.
कशी झाली सांग लवकर, घे घास.
लय भारी. अरे बाप वा
कसं झालं? छान म्हणून थंडी वाजायली म्हणून.
वा
वा वा वा वा.
दर्शन कशी झाली?
एक नंबर. तिचे केस माझ्या ताटामध्ये तिथं सगळं धू धू हे केले.
रे.
आवनू तू काय खायली मा?
इकडून बसवायचं.
वा वा.
तू काय खायली पिलू?
असं दाखवा पिल्लू, असं दाखवा. ही करा.
ई करा, ई करा, जेवण करा, जेवण करा, ई करा, हा जेवण करा.
तू काय खायली मा? दाखव. पोळी खायली. हा.
अशा प्रकारे मतदान करून आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
चला आता सर्वजण जेवण करून आम्ही नंतर भेटतो.
ते मतदानाचा फोटो राहील का आपला?
हो ना, घेतला नाही.
हे बघा मतदानाची निशाणी दाखवा सगळेजण. हा तुला नाही.
बोट करा, बोट.
घरी बसून मतदान केले. जेवा, आम्ही
हो.
खावा.
येतोच न्यायला मग पुन्हा.
नाही राहू दे.